गुरुदेव दत्त. म्हणा बुद्धी विश्वास ते बदल कर्तव्य काम ते विश्वास हंतरी जपते संकल्पित. आपण हे संकल्पित होणं फार महत्त्वाचं आहे. संकल्पित होणं म्हणजे अनेक गोष्टी करतो ते आपण संकल्प करत असतो, घराची पूजा करत असतो, काय यज्ञ करत असतो, त्या संकल्पित असतो. पण आपल्या जीवनातलाही संकल्प असला पाहिजे. माझं वर्तन कसं असलं पाहिजे, मला कसं वागायचं आहे, त्याच्या खऱ्या अर्थाने चिंतन केलं पाहिजे आपण. ते आपण करत नाही. तो संकल्प असला पाहिजे. इकडे मन बुद्धी विश्वास ते, माझ्या मनाला आणि बुद्धीला हा विश्वास असला पाहिजे की मी योग्य करतो का अयोग्य करतो ते ते समजणं फार महत्त्वाचं आहे. आणि बदल कर्तव्य कामामध्ये, कर्तव्यामध्ये बदल असला पाहिजे आपल्याला. योग्य काय काम करतो, कर्तव्य काय असलं पाहिजे. कोणी काय चांगलं कुठलाही कर्तव्य करत नाही करणार. बदल कर्तव्य कामामध्ये, माझ्या कर्तव्यामध्ये बदल असला पाहिजे. कुठला बदल? अमार्गे करतो तो कर्तव्य नको. स्वच्छ आणि निर्मळ कर्तव्य कसं करता येईल, तो बदल होणे बरं गरज आहे. विश्वास अंतरी जप, विश्वास अंतरी जपण्यासाठी माणसाला शील चांगलं लागतं. ज्याचा शील नसेल त्याच्यावर आपण विश्वास कधीच ठेवत नाही. का ठेव ठेवणार तिथे? त्या शील चारित्र्य चांगलं नाही. विश्वास अंतरी जपरे संकल्पित, त्याच्यासाठी ईश्वरावर, आपल्यावर, सोवर आणि त्या ईश्वर भक्तीवर आपला विश्वास संकल्प असला पाहिजे. का विश्वास दृढ असला पाहिजे? मी करेल, मी बनेल, हा संकल्पित आपण असलो पाहिजे. त्याच्या कामात, त्याच्या विचारात, त्याच्या चिंतनात राहणं फार महत्त्वाचं आहे. हे संकल्पना आपल्या जीवनात असले पाहिजे. आता जर बघितलं, संकल्प हे असलं पाहिजे की मला झाडं लावायचं. आज निसर्गाची जी प्रकृती आपण बिघडवलेली आहे त्याला कारण आपणच आहोत. पण त्यासाठी संकल्प माझा असला मी झाड लावेल. माझ्या घरात जेवढी सदस्य असतील तेवढे एक एक झाड असेल. भारतातली एवढी लोकसंख्या आहे, प्रत्येकाने जर संकल्पित केला तर किती किती वृक्ष लागू शकतात. एक झाडाचं संगोपन मला करायचं आहे, हा संकल्पित असला पाहिजे. मला विकृत विचाराकडे न जाता मी चांगल्या विचाराकडे कसं जाईल, हा संकल्प असला पाहिजे. म्हणून स्वबोध हे स्वतःला समजलं पाहिजे, स्वतःला सांगितलं पाहिजे आणि स्वतः आचरणात आणून ते कृतीत केलं पाहिजे. तो स्वबोध. गुरुदेव दत्त.